जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel. मिरजेत तरुणाची राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या, नेमके कारण अस्पष्ट. सविस्तर वृत्त असे की अभिजित अप्पासो केसरखाणे वय वर्ष 41 राहणार कुलकर्णी प्लॉट दत्त कॉलनी पश्चिम हे मेडिकल व्यवसाय क्षेत्रात कार्यरत होते. स्वतः मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करत होते. आज ते पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास त्यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलं नाही. अभिजित यांच्या मृत्यूने मित्रपरिवारात, परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आत्महत्या केल्याची नोंद मिरज शहर पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी सलीमभाई अत्तार. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.